शरद पवारांनी टाकला मोठा डाव. आताची सर्वात मोठी बातमी, भाजपला बसणार सर्वात मोठा धक्का, अजितदादांचंही टेन्शन वाढलं. शिरूर लोकसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला मोठा धक्का बसला आहे. भाजप नेते अतुल देशमुख यांनी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि भाजपच्या ध्येय धोरणांवर नाराजी व्यक्त करत 2 दिवसांपूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. अतुल देशमुख यांच्यावर भाजपने शिरूर लोकसभेच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून जबाबदारी सोपवली होती. मात्र त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. शिरूर लोकसभा निवडणुकीत खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणं म्हणजे यश मिळाले तर माझे आणि अपयश आलं की अतुल देशमुख यांचं, अशी परिस्थिती आहे. त्यातच दिलीप मोहिते पाटील यांच्याशी असलेल्या संघर्षामध्ये काम करणं शक्य नाही म्हणून आज राजीनामा दिला आहे. पुढच्या काळात आम्हाला न्यायिक मार्ग मिळेल, त्यानंतर पक्षांतर करू, अशी प्रतिक्रिया राजीनामा देताना अतुल देशमुख यांनी दिली होती. दरम्यान आता मोठी बातमी समोर येत आहे. अतुल देशमुख यांनी भाजपाला रामराम केल्यानंतर ते आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांच्या भेटीला निघाले आहेत. शरद पवारांच्या भेटीनंतर अतुल देशमुख शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दिलीप मोहिते पाटील आणि भाजपामधील अंतर्गत कुरघोडीमुळे आपण पक्षाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी 2 दिवसांपूर्वी म्हटलं होतं. अतुल देशमुख यांनी भाजपच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. आपण भाजपातून बाहेर पडत असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. दरम्यान दुसरीकडे अतुल देशमुखांची भाजपाकडून मनधरणी सुरूच आहे. अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. मात्र दुसरीकडे या मतदारसंघात महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. अतुल देशमुख यांच्या या निर्णयाचा त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.